पाहिजे.
नहीं, रोड नहीं, रोड में इतने पोथल्स है कि लोगों के एक्सीडेंट हो गए, कोई कई लोग मरते हैं कहीं के। लास्ट 2 साल से हमारी एक पिटीशन कोर्ट में शुरू है, लेकिन यहाँ पर लास्ट टाइम इन्होंने बोला कि रिजेक्टेबल फोटो
सर क्या था, आसिया साहब के कालखंड में लोगों की आशा जगी थी कि कुछ अच्छा साहब है, कि साहब आप अच्छा कर रहे हैं और हमारा कुछ आमदार भी हम लोग साथ।
किया भी उन्होंने।
आपल्या शहरात नवीन आयुक्त आले म्हणून त्यांना भेट घेतली, त्यांचं स्वागत केले, कारण का आपल्या शहरात पहिल्यांदाच आले आणि सगळ्यांना इच्छा आहे का ते पुढे चांगलं काम करतात, कारण का चांगले ऑफिसर आहेत. तर त्यात मग आपले काय काय अडचणी आहेत शहराच्या, त्या अडचणी सांगण्यात आल्या. आणि त्यांच्या पहिले जे अधिकारी होते, काही अधिकारी भ्रष्ट अधिकारी, त्यांच्याबद्दल पण सांगणार आहे. जोपर्यंत ते अधिकारी लोकांना त्रास देत राहतील तोपर्यंत काय शहर सुधारणार नाही. तर त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्यांविषयी पण कारवाई करावं सांगितले. आणि रोड वायडिंग आहे, रोड वायडिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शहर सुधरत नाही. रोड वायडिंगवर विषय झाली, एक चांगली चर्चा झाली, त्यांनी आश्वासन दिलं. पुढे रमजान सुरू होतं, त्यासाठी साफसफाईवर चर्चा झाली, सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या, दोन्ही टाइम साफसफाई करतील ते, हे सगळं म्हणजे त्यांनी ठरवलेलं आहे. चांगले विचार त्यांचे चांगले आहेत, पण पुढे काय करतात त्याच्यात अजून आता येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. पण त्यांच्या बोलण्यावरून असं वाटते का त्यांची पण इच्छा आहे का भिवंडी चांगली सुधारावी म्हणून ते प्रयत्न करतील हे आम्हाला पण वाटतं.